बनावट कागदपत्रे तयार करून त्याआधारे न्यायालयामध्ये बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणे नगर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचे निदर्शनास आल्यानंतर ठाणे नगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारी याच्यासह 5 आरोपींना अटक केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी दिली आहे. वागळे इस्टेट पोलीस ठाण्यामध्ये 2023मध्ये दाखल झालेल्या विनयभंग, मारहाण आणि बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये रमेश यादव हा न्यायबंदी आहे. त्याच्याविरुद्ध ठाण्याचे अतिरिक्त जिल्हा न्यायाधीश यांच्या न्यायालयामध्ये रमेशने जामिनासाठी अर्ज केला होता. त्याच्या जामिनासाठी हुसेन अन्सारी याची जामिनाची बनावट कागदपत्र तयार करून त्यास ठाणे न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर करण्यात आले. हा प्रकार पोलिसांसह न्यायालयाच्या निदर्शनास आल्यानंतर या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयाच्या न्यायदान विभागाचे कर्मचारी विनोद पाटील यांनी या प्रकरणी ठाणे नगर पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीसह इतर कलमान्वये 3 जानेवारी रोजी गुन्हा दाखल केला होता. पोलीस उपायुक्त सुभाष बुरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक देशमुख यांच्या पथकाने तपासादरम्यान न्यायालयात बोगस जामीनदार म्हणून हजर असलेला हुसेन अन्सारी आणि त्याचे साथीदार इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट या दोघांना 12 जून रोजी अटक केली आहे. सखोल चौकशीमध्ये अस्लम नूर मोहम्मद मंसुरी, हॉप झेरॉक्स अँड कम्युनिकेशनमधील मेहताब हैदर, नसीम नकवी आणि त्यांचा मेवना मेहंदी हसन उर्फ आसिफ यांची नावं समोर आली आहेत. आसिफच्या मदतीने झेरॉक्स दुकानातील कम्प्युटरमध्ये अन्सारी वारसी यांच्या नावाचे बनावट आधार कार्ड, इंटरनॅशनल एअर कंडिशनर कंपनीचे ओळखपत्र, पगार पावत्या, रेशन कार्ड तयार करून ठाणे जिल्हा न्यायालयात जामीनदार एजंट म्हणून काम करणाऱ्या इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याच्या मदतीने वारसी याला न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर केले होते.
पण ठाणे नगर पोलीस स्टेशन येथे 3 जानेवारी 2024ला एक गुन्हा दाखल केला होता. गुन्हा रजिस्टर क्रमांक 3/2024. याच्यामध्ये माननीय अतिरिक्त जिल्हा न्यायालय ठाणे येथील जे अधीक्षक आहेत त्यांनी गुन्हा दाखल केला होता. तर या कोर्टामध्ये स्पेशल केस क्रमांक 450/2023 जे वागळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता, 37/2023, भादवी कलम 376 आणि इतर कलमान्वये दाखल होता. तर या गुन्ह्यातील जे न्यायबंदी आरोपी होता रमेश सत्यनारायण यादव याच्या जामिनाकरता हुसेन वारसी अन्सारी यांनी जामिनाची बनावट कागदपत्रे तयार करून न्यायालयामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिला आणि न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या गुन्ह्याच्या तपासादरम्यान आपण आतापर्यंत एकूण 5 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. याच्यामध्ये आरोपी हुसेन वारसी अन्सारी मुंब्रा हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून स्वतः हजर राहिलेला आहे. याच्यामध्ये एजंट इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट याने एजंट म्हणून काम केलेलं आहे. अस्लम मोहम्मद मंसुरी याने बनावट कागदपत्र यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि आरोपी क्रमांक 4 आणि 5 मेहताब हैदर नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन उर्फ आसिफ याने बनावट कागदपत्र तयार करून दिली आहेत. तर आतापर्यंत आपण जे आरोपी आहे त्यांनी तयार केलेलं बनावट ration card, Aadhaar card, international air condition company Akurli Mumbai याचा बनावट पगाराचा दाखला आणि त्याच कंपनीचे बनावट ओळखपत्र हे जप्त केलेले आहे. तसेच त्यांनी जे कागदपत्र बनवण्यासाठी जी वापरलेली साधन सामुग्री आहे, कम्प्युटर, प्रिंटर तसेच इतर काही साधन आहे, सामुग्री आहे, ते आपण जप्त केलेली आहे. तर या गुन्ह्याच्या तपास दरम्यान असंही निष्पन्न झालेलं आहे की त्यांनी ठाण्यातील इतर कोर्टात तसेच मुंबई आणि पुण्यामधील काही कोर्टात देखील अशाच प्रकारे बोगस जामीनदार म्हणून हजर राहिलेत आणि बनावट कागदपत्र तयार केले आहेत. तर त्याचा आणखीन तपास जो आहे तो आपला चालू आहे. आरोपी क्रमांक 4 आणि 5 जे आहेत, मेहताब हैदर नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन यांनी त्यांचं मुंब्रामध्ये दुकान आहे झेरॉक्सचं, त्या दुकानामध्ये त्यांनी बनावट कागदपत्र बनवलेले आहे. दुकान जे आहे ते आपण त्याला आरोपीला अटक करून दुकानासंदर्भात कारवाईसाठी आपण पत्रव्यवहार केलेला आहे.